नाशिकमध्ये एकीकडे गुन्हेगारीनं डोकं वर काढलं असून यातच चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. अशोका मार्ग परिसरात भरदिवसा घरफोडी झाली असून यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचे सेफ्टी लॉक तसेच लॅच लॉक तोडून बावीस तोळ्यांच्या दागिन्यांसह रक्कम असा सुमारे सहा लाख बारा हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. भर दिवसा झालेल्या या घरफोडीच्या घटनेमुळे अशोका मार्ग परिसरात भीती पसरली आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर मृणाल शैलेश काळे, राहणार अशोका टॉवर समोर, अशोका मार्ग यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या घराच्या दरवाजाचे लॉक चोरट्यांनी तोडले. घराचा सेफ्टी दरवाजा आणि लॅच लॉकही तोडत प्रवेश केला असं तक्रारीमध्ये फिर्यादीनं नमूद केलंय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.